नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण पूर्व भाग तसेच उत्तर भागाचे लक्ष लागून राहिलेल्या दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये चढाओढीने अंतिम दिवशीपर्यंत तब्बल 593 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. एकीकडे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या कारखान्यासाठी ब वर्गातून अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले भारतीय जनता पक्षाची गुरु शिष्याची जोडी चंद्रांना तावरे व रंजनांना तावरे यांनीही उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर या ठिकाणी गुरु शिष्याच्या जोडीने माध्यमांशी बोलताना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणजे पाच फणा असलेले नाग असल्याचं या ठिकाणी त्यांनी जाहीर वक्तव्य केलेले आहे. एकंदरीतच उमेदवारी अर्ज दाखल करताना 593 उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सत्ताधारी पॅनल, त्याचबरोबर विरोधामध्ये असलेले भारतीय जनता पक्षाचे रंजनांना तावरे व चंद्रांना तावरे यांचा पॅनल, त्याचबरोबर माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून, तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटना व कष्टकरी संघटना यांच्या माध्यमातूनही चढाओढीने उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. सध्या तरी 593 अर्जांपैकी अंतिम झाल्यानंतर 502 अर्ज वैध ठरलेले आहेत. यामध्ये छाननीनंतर 502 अर्ज वैध ठरले आहेत. 79 अर्ज दुबार आहेत, तर ज्याने असे दोन उमेदवारांनी भरलेले अर्ज आहेत, दोन दोन फॉर्म भरले आहेत एकाच उमेदवारांनी, असे 79 अर्ज आहेत, तर 12 अर्ज या ठिकाणी बाद झालेले आहेत. एकंदरीतच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आज दिनांक 29 मे रोजी बारामती तालुक्यामध्ये तळ ठोकलेला आहे. इच्छुक उमेदवारांच्या सध्या त्यांच्याकडून उमेदवारी घ्यायच्या उमेदवारांकडून मुलाखती सुरू आहेत. एकंदरीतच सध्या या कारखान्यावरती अजितदादा पवार यांची सत्ता असल्यामुळे त्यांच्या प्रतिष्ठेचा या ठिकाणी प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. या पंचवार्षिकमध्ये त्यातले त्यात यावर्षी ऊस उत्पादकांना कमी भाव मिळाला, यामध्ये अनेक नाराजी असल्याचंही सांगण्यात येत आहेत. सध्या उमेदवारी अर्ज दाखल केलेल्यांमध्ये आजी माजी संचालक आहेत, त्याचबरोबर काही जणांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. अगदी गटाच्या निर्णयाच्या बाहेर जाऊन त्यांनी अर्ज दाखल केले असल्यामुळे ही निवडणुकीमध्ये उमेदवारी देताना सत्ताधारी गटाला चांगलीच कसरत करावी लागणार आहे. एकंदरीतच ही निवडणूक अतिशय रंगतदार होण्याची शक्यता या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. सध्या तरी अंतिम माघारी 13 जून रोजी असल्यामुळे त्याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले असून अंतिम चित्र हे 13 जूनलाच स्पष्ट होणार आहे. तुर्तास या ठिकाणी आपण थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.